नमस्कार मित्रांनो, आज आपण पूजा बिरारीचा होणारा नवरा कोण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. अभिनेत्री पूजा बिरारीचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव पुणे येथे झाला. puja birari ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. अभिनेत्री puja birari यांनी आपले शालेय शिक्षण पुणे, महाराष्ट्रामधून पूर्ण केलेले आहे. puja birari यांनी आपल्या करिअरची सुरुवात मराठी मालिकापासून केली. स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान या मालिकामध्ये अभिनय केला होता. या मालिकामध्ये त्यांनी पल्लवी नावाची भूमिका साकारली होती. मित्रांनो, तुम्ही पूजाचा होणारा नवरा पाहिलात का? तर पूजाच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे akshar kothari. akshar kothari हा भारतीय अभिनेता आहे. त्याचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी सोलापूर येथे झाला. तर मित्रांनो, तुम्हाला यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.